solapur मध्ये भाजप आमदार Gopichand Padalkarांच्या कार्यकर्त्याचं अपहरण करून त्याच्या हत्येचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडलाय. sharanu hande असं अपहरण झालेल्या कार्यकर्त्याचं नाव आहे, तर amit suravase असं अपहरण करणाऱ्याचं नाव आहे. याच Amit Suravaseनं याआधी पडळकरांच्या गाडीवर देखील हल्ला केला होता. सुरवसे हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा समर्थक असल्याची माहिती आहे. पोलिसांच्या सतर्कतेनं अपहरण झालेल्या sharanu Handeचा जीव वाचलाय. दरम्यान पोलिसांनी संशयित सुरवसेसह त्याच्या साथीदारांना अटक केली आहे. आफताब शेख आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. आफताब,
प्रज्ञा, खरं तर sharanu hande आणि amit suravase हे दोघंही गो आमदार Gopichand Padalkar यांचा sharanu hande समर्थक आहे, तर रोहित पवार यांचा समर्थक amit suravase आहे. खरं तर दोन हजार एकवीस साली Gopichand Padalkar यांच्या गाडीवरती Amit Surawaseनं हल्ला केला होता आणि तो राग मनात ठेवून मे महिन्यामध्ये sharanu hande याने amit suravase याला मारहाण केलेली होती आणि या मारहाणीचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला होता. या मारहाणीचा आणि झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी amit suravase याने काल पुण्यातून एक झूम कार भाड्याने घेतली सेल्फ ड्रायव्हिंगवरती आणि आपल्या मित्रांसह तो solapurात आला. sharanu hande याला त्यानं solapurातल्या राहत्या घरापासून त्याने अपहरण केलं आणि कर्नाटकच्या दिशेनं जीवे मारण्याच्या प्रयत्नानं तो गेलेला होता, कारण हत्यारं, कोयता आणि वेगवेगळं साहित्य त्याच्याकडे होतं. दोन्ही हातपाय sharanu Handeचे बांधलेले होते गाडीमध्ये त्यानं. आता मी solapurच्या याच M I D C police स्टेशनमध्ये आणि जी समोर गाडी आपल्याला दिसते याच गाडीमध्ये sharanu Handeला अपहरण करण्यात आलेलं होतं. पोलिसांनी मात्र या प्रकरणामध्ये तातडीनं लक्ष द्यायला सुरुवात केली. ठिकठिकाणी नाकेबंदी करण्यात आलेली होती आणि झूम कार असल्या कारणानं लोकेशन जी आहे ती तात्काळ ट्रेस झाली आणि कर्नाटकच्या दिशेनं जाणाऱ्या या गाडीला पोलिसांच्या पथकाने थांबवलं. त्यावेळेस जखमी असलेल्या sharanu Handeला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि सुरुवातीला त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि amit suravase आणि त्याचे जे इतर सहकारी आहेत त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. खरं तर हे सगळं प्रकरण बघता राजकीय नेत्यावरती आपले असलेलं प्रेम आणि ते प्रेम सिद्ध करण्यासाठी दोन कार्यकर्त्यांमध्ये ते एकमेकाला कुठल्या थरापर्यंत जाऊ शकतात, एकमेकांचं जीव घेण्यापर्यंत जाऊ शकतात, याचं उदाहरण हे solapurात आपल्याला पाहायला मिळतंय. sharanu hande आणि amit suravase अगदी तरुण मुलं आहेत आणि या तरुण मुलांनी अगदी टोकाचं कृत्य करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. प्रज्ञा.
निश्चित आफताब, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. प्रत्येक बातमीच्या अपडेटसाठी पाहत रहा ABP Majha.